चला आता आवरलं सगळं काम इथलं बी. एक तर पाऊस नाही, पाणी नाही, लोक कामाला लावेना आणि काय होईना. घरी बसू बसू असं बोर झालं नुसतं. काय म्हणलं आता गोट्याकडे चक्कर मारा. गोट्याकडे काय सगळं आवरून गेलेच सकाळी, त्याच्यामुळे काही काम नाही काही नाही. बाकी पडेल वावरातच झाला ना, चारा बिरा आणलं ते काढून. जनावर बांधायच टाइम होईल चार वाजता. जाते वावरात.
पकडा तरी पाहतो, कांद्याचे कॅरेट तरी भरून घेतो. घरी आहे की नाही काय माहिती ती. हे नेमताना तरी तिला नेतो मस्त चाळीमध्ये, बोलू बोलू गोष्टी बारी तो गोड गोड बोलून घेतो काम करून. हो भकळा वहिनी, काय करू राहिले?
काय चारा आणायला जायचं?
सारा हो मी काय आपलं काम होत थोडं.
हा काय सर
हे आपल्याला पाच पन्नास कॅरेट भरायचे कांद्याचे आज.
कधी? आज आपण मला जशी चारा आणून टाकायचा होता ना, आता कोणता टाइम राहिला आता येऊ?
हा हो जाऊ दे आता काय काय ते वापरायला आहे ना, भरून द्यायचे इतक्यात.
हा हा का?
मग चला आपण दोघांचे जेव भरून इतक्यात.
म्हणजे बा बाय कोण बाय नाही का?
बाय नाही हो म्हणून ना बाय भेट आता या टाइम बाय भेट का तुम्हाला माहिती ना, गॅस घरी झोपेला असतील पण ते हा म्हणते नाही ना.
काऊन? अहो बाय मोकळे सारे, पाऊस नाही पाणी नाही. आणि मग हा ते बी म्हणा.
हा सारखं काम नाही त्यांना.
म्हणजे
जाऊ दे, मला तो काम लय आवडत नाही, एकदम चौक काम राहतं.
हा मग आपलं कसं राहतं, करावं तर चांगलं, नाही तर नाही केलेलं. हा
मी पाहिल्या पाहिल्याच कळत मला काम.
म्हणजे हा हा ते आहे ना मग आता काय माहिती ना मी तुमच्याकडे.
आता तो किती वखत केलंय मा बरोबर, बरोबर नाही? मग किती वखत केलंय आपण काम? पण कसं तो स्वच्छता राहते, म्हणजे तुला घाण गुण आवडत नाही काहीच नाही.
हा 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 मलाच नाही आवडत. तुम्ही आमच्या घरी येऊन पा मग.
हा सांग बरं. हा तुमच्या घरात आहे किती वखत?
हा
दोन तीन वखत पेलो नाही मी चहा पाणी आणि मग
हा हा नाही ते आम्हाला गाणं आवडतच नाही तेच ना.
हा नाही मग मग त्याच्यामुळे तुम्हाला सांगायला आलोय. मग चला तुम्ही.
हा येऊ का मग?
हा चल ना, काही नाही पन्नासशे कॅरेट भरायचे.
किती काम होतं?
मग तिकडं थोडस तिकडंच बसू आपण, गप्पा गोष्टी मारी.
पण मग लय टाइम होईल. हा पण मग काय पैसे किती द्यायचे?
काय घरी तुम्ही आता इकडे काय करणार आहे आता? काय रोज घेशील मला सांग.
आता अकरा वाजलेच ना.
हा
हा मग दिवसभर करायचं म्हणलं मग सात आठशे रुपये द्या.
येळाचे
हा मग आता कांदे भरायचे.
आपण
तुम्ही किती, तुम्ही फक्त कॅरेट उचलणार आहे, मला किती भरावं लागेल आपल्या?
नाही नाही आपण दोघंही बरोबर ना, त्याचं काय. आणि मग पाचशे दिल ना आणि तसं काय लगेच.
भरला असाल का? मग पाचशे तर द्या. द्या मग लगेच ॲडव्हान्स.
अहो काय आता तिथे गेल्याशिवाय कसं काय हो, नाही करायचं आपल्याला, परत तास दोन तासच काम आहे.
अहो मी मग तास दोन तास आपण किती म्हणलं ते कांद्याला सारखं लावणं पडावं लागत.
हा नाही हो काच लावून मा कांदा एक खराब नाही, उचलायचा टाकायचा उचलायचा टाकायचा फक्त.
हा हा ना, पण मग पाचशे रुपये घेईन बाई मी.
अहो तुम्हाला विश्वास नाही का माक आहे? तुम्ही काय आजच येऊ राहिला का माक?
वीस रुपये पण मग आधी द्या ना मग.
अहो मी आधी काम केल्याच्या आधी देत नाही पैसे. नाही नाही हो जेव्हा काम होईल तेव्हा मावाला काम झाल्यावर ना तू मिनिटभर थांबू नको माक.
नाही जा काम होईल
हा जागेवर लगेच.
जागेवर पाहिजे का बरं का पण मग?
तुम्ही म्हणले बा बाबराव झालं आता आणि द्या
हा नाही पण मग तुम्ही बघ, मी याच्याकडून आणतो त्याच्याकडून आणतो.
नाही नाही बोलूनच जाणार नाही शब्द.
तुमचं कसं आहे, काम झालं परत जीवावर येईल मग तुमच्या,
नाही हो, असं कसं काय, तुका थोडे फुकट आली का माक?
त्याच्यामुळे आधी द्या तुम्हाला उभारी राहील मला राहील.
नाही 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 हो, कसं आहे बाय, तिकडे गेल्याशिवाय ना मस्त आपण कॅरेट काढू, मस्त कॅरेटाच्या आडुशाला कांदे भरू.
हा
हा मग तिकडे जास्त कॅरेट आहे ना, काही बाहेर काढावं लागतील ना, असं मग ठेवायला जागा राहील ना आपल्याला कॅरेट.
आडुशाला हा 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 बरं चालेल, येते मी.
अच्छा मग काय राहते, घरी बसतो की माणूस बोर होत लई.
हा. हा अहो लय बोर झाले मी, कामच नाही काही.
हा कामात माणसाचा दिवस कुठे जात ते कळत नाही. आणि थोड्या गप्पा गोष्टी मारू आपण.
हा ते तर आहे. हा हा चालेल ना, येते मग दिवस जाईना घरी, पैसे भेटन.
हा मग असं खेळून मारू आपण. पण तुला बा बरं काम करायला गोड लागत आहे ना?
हा मग आता काम तुमचं संग नाही करायचं कोण संग करा.
हा मग सांग बरं, कधी नाराज होत नाही माकून कोणताच माणूस.
नाही नाही पैसे द्या ना तुम्ही, पैसे दिल्यापेक्षा संपला.
आणि मग कोणता दिवस कुठे जात ते कळत नाही.
हा ते आहे तेवढं आहे.
आणि मग माक काम काय म्हणजे माक काम तुम्ही कमी केलं ना तरी मला काही वाटत नाही.
हा कस काय?
हा म्हणजे मा सांग गप्पा मारीत राहिले तरी मला परवडत, असं आहे ते.
हा
हा तुम्हाला जर काम नसलं घरी बोर झाल्याच नुसतं माक येऊन बसल्या ना गप्पा मारीत तरी तुम्हाला रोज देईल मी, पाचशे देईल.
हा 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 किती?
त्याचं काय?
काम नाही केलं तरी पाचशे पा बर का, आम्ही उद्यापासूनच येते ना मग.
हा हा अहो देणार, मग रोजच येत जाणार, त्याला काय
चल दहा दिवस भरले तर किती होत्या?
पाच हजार.
हा मग भाऊ, हा मग येते ना मी.
पहा बरं काय करायचं तिथे येऊन चाळीत बसायचं आपल्याला काय करायचं? हा हा आज या, मग उद्यापासून या, कोणाच हवाला नका घेऊ, अजिबात नाही लावणार कामाला, फक्त आपल्या दोघांचंच काम राहील तिकडं, कोणाचंच नाही, आपण दोघांच तिकडे फक्त.
हा येईन मग, आज तर येतेच मी, पण मग उद्यापासून बी येते. मग नुसतं बसायचं, मग कामाला नाही लावणार ना? नाही तिथं माझ्या म्हणजे गप्पा मारायला ना मग चालन ना.
हा मग मी तुम्हाला तेच सांगतोय ना.
बरं चालेल, येते मी लगेच.
चला एक करा, मी तिकडे जातो चाळीत, कॅरेट बिरेट बाहेर काढतो.
हा हा बरं
हा जागा बिगा करतो आपल्याला बसायला.
चालेल चालेल, मी येते मग आवरून आवरून येते.
हा आडूसा लागेल ना? हा हा तुमचं काय असेल थोडंफार ते करू या आणि लगेच या बरं का.
हा चालेल बरं.
हा टाइम नका लावू, जाऊ का मग?
हा
हा या.
जाऊ दे, मला काम नव्हतं, बरं झालं काम भेटलं. काम भेटलं भेटलं पाचशे रुपये पण भेटून जाते नाही. काय टाइमपास करायचं फक्त बाबराव संग. बाबरावचं कसं आहे, काम हो नाही हो, फक्त बोलायला बाया लागत त्याला संग. त्याच्यामुळे जाते मी आता, मला काम आवरून येते पटकन.
चल बकुळा आता येईल, कॅरेट तरी सोयीला राहील व्यवस्थित. काय एवढे भरून टाकतो, झाला का बस तिकडे जाऊन गप्पा मारी येतोय. हा आज जमाल जमा कवा येते काय माहिती, तिने लय टाइम लागला बा यायला. येऊ राहील का? हा आले आले.
बाबराव येतं किंवा घरी पण कॅरेट बिरेट काढून झालं काढून.
हा कॅरेट झाले कारण जागा केली बसायला आपल्याला.
हा हा
बस.
इथं बसू का?
हा बस. हे बघ, हे काय पाच पन्नास कॅरेट आहे का?
किती भरायचे म्हणे? हा का?
काय आजच झाले पण आज काही नाही.
काय नाही का?
हा बस मरू दे.
हा हा. आणि काय म्हणे, काय नुसतं बसायचं पाहिजे माझं तसंच आहे काय?
हा हा तुला काय करायचं बस तशी तू आलीच ती ना ग.
अहो मी एक घंटा आधी आज ना असं जर तुम्हाला फुकट पैसे दिले ना बिना कामाचे, एक घंटा आधी येऊन बसायचं.
हा हा ना, मग लवकर ये जायचं तसं काय घरी टपक्यान आवरून घ्यायचं आणि पटकन पळायचं.
हा हा ना मग. हा हा हा.
हा हा बरं मग काय
काय
तुला बोलावलं मी मग काही काही गप्पा मारते काही
बोला ना.
हो ना काय
हा नवरा काय वाट तुम्हाला माहिती आहे ते बिना कामाचंच आहे.
मग तुला चांगलं कळत आहे, मग मी तुला बोलित आहे, मग तुला कळत नाही.
मग काय आले मग?
हा आणि मग आणि मग
मला सारं कळत बाबराव, मी लय ये मला ना कोणाच्या मनात काय लगेच कळत.
आणि मग बरोबर
ओढत्या पाखराच पाय मोजी तू. मला माहिती बाबरावच्या मनात काय.
<laughs> लगेच ओळखी देवा तू.
आणि तुम्ही एवढे येडे आहे का मला फुकट पैसे द्यायला?
आणि मग महाभारत सारखंच बोलली तू.
हा मग
हा. तो आज नाही ओळखलं बाबरावला ना.
नाही बाबरावला पहिल्यापासून ओळखीत. ज्या दिवशी तुम्ही मला पहिल्यांदा भेटले ना तेव्हापासून.
हा हा ना, मग तो नवर येतच नाही.
हा नाही ना, ते लक्षच नाही माझ्याकडं.
अरे बाप.
मग मला हे असंच करावं लागत मग.
हा का?
हा फुकट फाकट काम करून घ्यायची, पैसे बी मिळून जाते, काम बी जीवाची जाते.
हा बरं. म्हणजे सगळे दिवाळी झाल्या तुला फिरायला सुद्धा नाही तुम्ही यात्राला.
हा कुठं? खरंच का काय?
हा
हो मग तर बाबराव तुम्ही लयच भारी माणूस आहे.
मग फार चारी धाम चारी धाम करून आणतो तो चारी धाम.
आम्हाला आजपर्यंत असा माणूस नाही भेटला. काय दाम बाई,
हा तुला कोणा दाखवलं नसेल पण बाबराव दाखवील तुला.
खरंच का काय?
हा
हा मग मी फिक्सच राहून जाईल मग.
अगं एवढा जीव आहे मावाला तो पण आता काय तू सा याला म्हणती त्याला म्हणती काम. हा
आता कस राहत मला थोडी कळणार आहे, म्हणजे मला कळत होतं पण तुम्ही बोलत नव्हते ना.
आपण मग पण सगळं मीच बोललं पाहिजे का? तुला नव्हतं कळत का? मग तू एखादा म्हणती बाबराव तुमच्याशी एक बोलू का, तुम्हाला काही राग येणार नाही का?
बाई
तुला कळत नाही का? हा फक्त बाय माणसाने फक्त माणसाचंच मत काढायचं बा.
बाई माणूस कसं बोलणार आहे? बरं घ्या भरून मग, आता भरायचे काही?
काय नाही भरायची पाहू या इकडे तो काम इकडे गोड कोण नाही इकडे आपणच दोघे.
अहो दोन चार कॅट भरू ना. अहो पण मग कोणी कोणी आलं तर काम दाखवता येईन.
नाही नाही. तू चाल दाखवलं म्हणजे इकडे कॅरेट दिसते नाही का?
हा हा
कॅरेटात कांदे पडेल दिसते नाही का? चल ये इकडे. हा परत लोक म्हणजे बकोळी माणसा मालकाला नादी लागायची माहिती का?
हा मग मी त्याच्यामुळे म्हणून राहील भरून घ्या. मी नाही नाद कोणाला, मी कोणालाच नाद नाही लागत, तेच माझ्या नाद लागत आहे.
नाही नाही मी आता मालक स्वतः आहे ना. ये नको तो खाऊ इकडे.
हे आता एवढं आडून घे.
गप ना, काय वेळ पाहते.
अहो इथं तरी कोण होतं?
हा इकडे हा तिकडे फोन होतो ये इकडे.
बस आता इकडे काही कोणी नाही.
हा हम्म.
हा कोणी आहे की सांग आपल्या दोघांचं.
पण इथं काय करायचं आता?
म्हणजे आता काय करायचं म्हणजे
आता पण ती इथं कुठं जागा आहे का ती?
मग आता याच्यावर कोणी जागा पाहिजे.
हे असं ये हे असं नाही आवडत मला.
आणि मग अरे मग रानात असंच राहतंय. हा
पण तुम्ही तर म्हणे कांदे भरायचे म्हणे ना,
अरे मग तुला मग कांदे भरायच्या निमित्तानं बोलावलं ना, तुला एवढे कळालं नाही का? पाचशे सोडा हजार घे पण गागू नको.
मग हजार रुपये द्यायचे पहा बरं का, पहा बरं.
हा हा मग आता मग तुला म्हणलं काम झालं पाहिजे.
मग आधी द्या मग पैसे. हा काम झालं म्हणलं तुम्ही, पण आधी असले तर द्या.
आणि मग मग आधी देणार दिलं काय नंतर दिलं तुला. तुला वाटतं का बाबराव पैसे बुडवले कधी?
नाही नाही बाबराव नाही तसे, तुम्ही जर पैसे द्याल मला तसं नाही काही.
आणि मग आणि मग मग मी तेच म्हणतोय ना मग
मग आता कधी द्यायचं पैसे?
काम झालं हा
हा का बरं मग चला ना त्या तिकडे जाऊ कुठं तरी.
कुठं
इथं नका जरा, इथं भेव वाटत मला.
अरे इकडे कोणीच नाही, चाळच आपली, नीर कोणी येणार माझ्याशिवाय कोणीच नाही इकडं.
हा हा का तुम्हाला जमत पण बाबराव?
हां जमत म्हणजे पायावर काय कायचं कोण गे शपथ नाही गे.
मा आधी कोण होतं? हा का खोटं बोलत आहे ना?
नाही गे नाही नाही कोणीच नाही कोणीच नाही कोणीच नाही शपथ नाही.
नाही नाही मा आधी कोणाला तरी आणलं होतं ना. हा आणलंच होतं ना.
काय कोणीच नाही शपथ नाही.
नाही नाही पण मा आधी कोणतरी होतं का?
ऐक ना तू, ऐकायचं नाही तुला. हो
त्या तिकडे जाऊ चला.
कुठं तिकडं कुठं नाका तिकडं घर आहे.
तुमचं ते घर मग घरगाव चाळी का?
आणि मग आणि मग कोणीच नाही, झोपेले आतमध्ये.
आपण मग तुमचं कोणी येईन ना उठून. हा का हा बाई.
हा घरात झोपेले. मी बाहेर मी बाहेर कडी लावून आलोय.
हा कोणतून घेतलं तुम्ही? ही पण माझं झालं पाचशे रुपयाचं काम.
डोकं इकडे आपल्याजवळ नाही पाय बरं का.
आणि मग तुम्ही म्हणले हजार देतो म्हणले, मग द्या ना आता.
हा मग तर मग पाचशेचं झालं ना तसे.
मग पाचशे जात कांदे बिंदे भरल्यावर द्या वाटलंच तर.
ए आज कांदे नाही भरायचे, मरू दे, आज माझ्याच मारायचे आपण.
मग ते तिकडून कोणतरी आला, चाल उठा.
कोण कुठे?
ते पाचशे बा उठ उठा.
ए थांब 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 घाबरू नको. बस तिथे कांदे घेऊ. बस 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 कांदे घेऊ. कांदे खराब झाले आहे ना, भाव तर लय कांद्याला.
हा ना हा
आता काय करावं, नाही आलं तरी आता काही टेन्शन नाही. आता कामा आहे की नाही आपण?
हा मग बरोबर.
हा आता कांदे भरताना दिसतंय की नाही?
हा
आणि मग झालं ना आपलं काम, संपला विषय, मरू दे.
हम्म मला असं भी वाटत पा मग.
बरं बरं मी काय उद्या लवकर या.
हा येईन ना दहा वाजताची.
नाही नऊलाच ये ना, काल दहा वाजेची
तुम्ही पाचशे रुपये रोज देणार आहे, मग मला कुठं परत एवढं लवकर या.
म्हणजे
हजार रुपये रोज दिलात मग सातला येईन मी.
सातला
मग ये रे कुठं मानावर घरी.
मग घरीच जाऊ का?
नाही नाही घरी काय त्या जा माय घरी कोणी पाहिन ना.
हा ए काही बावट काही ते हा
नाही नाही घरी बिरी नका येऊ, मी येईन इकडं. हा तुम्ही असे तुमच्या घरच्या बाहेरून कडे लावून घे.
मग कामाच्या निमित्तानं तू मग मा हा असं कामाला येईल बा है ना, तो आहे घरी नको.
हा मग तुम्ही आले म्हणजे मा कोणी सांगन बाई बाबराव काल येतो हिच्याकडं.
हा हा बरे बाय, हे हजार रुपये घेऊन जाय.
आम्ही जाते द्या पैसे मला. हा
हा
उद्याचे पैसे मग बँकेतून काढून ठेवा.
हा, त्या तू नको टेन्शन घेऊ तुझ्या बाई, तुला काय करायचंय? आले हा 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 आण मग.
हा आले बरं का आता हजार रुपये आजचे आले. उद्यापासून येऊ ना मग? सातलाच येऊ का?
हा सातला की.
चालेल, जाऊ का मग?
हा जाईल लवकर.
हा.
कांदे देते थोडेफार?
नाही नको.
नाही ना?
नको नको.
कोथंबीर?
उद्या नेईन उद्या.
बर बर ये.
उद्या पिशवी जाते घरून.
हा चालेल, हा ये.
हा.
जाऊ दे, पण बकुळा आहे ना भारीच बाई गाडची, आपल्या शब्दाला मान देते ही ती बिचारी गाडची. जाऊ दे, पैशाला काय कमी आपल्याकडे, आपलं हे काम होत आहे, सगळंच होत आहे, काय बसायचं टेन्शन. निमतानं कांद्याच्या निमतानं मस्त कामही झालं आपलं. तिला म्हटलं काही काम करू नको म्हटलं, मरू दे, फक्त गप्पा मारायचं राह. हा कामही झालं. चला आता तिला आहे ना खुश केलं ना, ती खुश झाली, तिला हजार रुपये देऊन टाकले. I, I, I. चला आता ते पाहत असते. मी कडी लावून येईल, कडी उघडून देतो.